नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टवर आणि आज आपण एअरपोर्ट पूर्णपणे फिरणार आहे. आणि फिरण्यासाठी आपण आज आलो आहे एअरपोर्टला. आणि एअरपोर्टला फिरण्यासाठी आपण असंच म्हणलं जरा फिरूया इकडे तिकडे, म्हणून तुम्हाला पण दिसेल एअरपोर्ट कसं असतं आतून. हे जरा इथे काय तर डिस्प्लेला दाखवत होते आपली मुंबई, चांगली मुंबई. पण आपण पुढे बघतोय तर इथे मस्त जेवणाचे म्हणजे खाण्याचे पदार्थ बिदार्थ बनवलेले होते यांनी. आणि म्हणून बनलं बघूया वडापाव आपला स्वस्त असतो म्हणून मुंबईचा बघायला गेलो आणि त्या काकांना विचारलं, काका वडापाव कितीचा आहे? तर काका बोलले 75 रुपयेचा आहे. भाई काय सांगू, हृदयाचे ठोके वाढले जाग्यावर. 75 रुपये वडापाव नाही परवडत भाऊ. चला पुढे जाऊया. वडापाव पाहून नुसतं तोंडाला पाणी सुटलं, पण काय फायदा, वडापाव खूपच महाग होता. म्हणून आम्ही पुन्हा पुढे निघालो. आणि पुढे फिरताना फिरताना आम्हाला काय पाहतोय आम्ही, 101 पदार्थ होते व फ्रूट्स होते. मग आम्ही सर्वजण आणि आलो. बाबा काय मोबाईल काही साईज गार्डन होतं मस्त होते तिथे गार्डनला. तो बघा पाण्याचा शो मस्त केला होता पूर्ण मोठा. आणि तो आतून असं ग्लासेस काच काच लावलेलं ना, मस्त असं म्हणजे ॲड पण केली मोबाईलची विवोची. विवो. आपण थोडं बाहेर थोडंसं ॲड पण ॲक्च्युली मला वाटतं V40 आपल्या मराठी लँग्वेज हो पण ते मला बरं चालेल वाटतं, ते चांगला वाटतो फोन तो ॲक्च्युली V40. ते बघितलं जरा, बघितलं त्याचे व्हिडिओ V40 V40 camera चांगला आहे त्याचा, 50चा आहे. बघायला पाहिजे. तुम्हाला कोणाला ॲपल किती जणांना घ्यायची इच्छा आहे आजच्या ह्याच्यात? कारण मला तर आता ॲपलचा पूर्ण इंटरेस्ट गेला आहे. म्हणजे ॲपल कसं कॅमेरासाठी हे होतं, पण आता काय झालं विषय, ॲपल तसं आपल्या मिडल क्लास लोकांना परवडणार पण नाही ना ते ॲपल, त्यामुळे. आणि एअरपोर्टचे तिकीटसुद्धा मिडल क्लासला परवडत नाही आपणाला, त्यामुळे आपण काही एअरपोर्टची तिकीट काढली नाही की आपण कुठं बाहेर जाणार आहे म्हणून आलो नाही. आपण फक्त बघायला आलो कसं आहे काय एअरपोर्ट. तिथं लिस्ट लागले कुठले कधी येणार आपली ST वाणी, ही ST केलं आहे ह्या टाईमला येणार आहे असं तसं लावले होते. मग काय इथं मस्त. अरे म्हणजे एअरपोर्ट मला वाटतं लाईट बिल किती येत असेल याचा विचार करतो मी कधी कधी. एअरपोर्टचा लाईट बिल बघ ना, सगळीकडे सारखं display, lights on, AC full थंड. काय त्या पुन्हा ते वर जायचं असं उभा राहून उभं राहिलं की वर जातं का नाही ते. इथं जेवण तर एवढं महाग आहे रे बाबा. ते समोसा बघितला, समोसाची किंमत 60 होती. समोसाची किंमत 60 म्हणजे म्हणजे मला तर काय कळेना झालं की भाई मी जेवू की नको इथं काय खाऊन. 60 रुपयेमध्ये आमचं एक टाईमचं जेवण होतं, पूर्ण डब्बा येतो आमचं 60 रुपयाला. तर काय, इथे जरा फोटो काढले आम्ही, मस्त दिसत होतं. इथे इथे फोटो बिटो मस्त काढले. मला वाटतं एक कार्सचे ॲडव्हर्टाईज. ओ वा, आपण वर आलोय. कसं दिसतंय वरचं बघा. हो का एअरपोर्ट हे वरून. ॲक्च्युली आम्ही खाली होतो मग अचानक, आता का वरच्या फ्लोअरला आलोय. हे सर्व वरनं असून दिसतंय बघा असं. हां, इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळा आहे, त्यांना आम्ही नमन केलं. हा तिरंगा झेंडा आहे ना आपला तिथे. खरंच म्हणजे एअरपोर्ट बघायसारखं चांगलं आहे. एअर हॉस्टेस <laughs> एअर हॉस्टेस गेल्या. कसे त्यांचे विमानात मस्त असते ना एअर हॉस्टेस, म्हणजे ॲक्च्युअल एक्सक्यूज मी, म्हणजे कसे आज म्हणजे कसे बोलत असतील ते, एक्सक्यूज मी सर तुम्हाला काय पाहिजे का नाही, आपल्याला तर काही समजत नाही ते. चला पुढे जाऊया आपलं. मस्त आहे हे पण, इथं पण बघण्यासारखं आहे असं भारी. इथं येऊन बसावं असं मला वाटत होतं, बराच वेळ बसावा, पण मला बी जरा बाहेर काम होतं, त्यामुळं मला लवकर लवकर जरा करावं लागले सर्व व्हिडिओ व्हिडिओ. मस्त आहे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. अतिशय खरं सांगू इतकं भारी वाटतो ना बघून, मस्त मन प्रसन्न झालं इथं. महाराष्ट्र म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांची खूप कृपा आहे आमच्यावर. आज आम्ही जे इथं आहे हे महाराजांमुळे. अहो हे बघा इथं मावशी पण आहेत आमच्या. मांजर मांजर कशा आहेत माऊ, मस्त आहे ना मांजर. अरे बापरे, ही मला पळवत होती वाईटवाली जाम. हा इथने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना नमन केलं आम्ही इथं, आणि पुन्हा पुढे एअरपोर्ट बघण्यासाठी जायचं असं विचार केला. पण आम्हाला काय झालं ते, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर जायचं होतं, पण ते बंद होतं तिथं, म्हणजे काय तर काम चालू होते, त्याच्यामुळं काय असं आम्हाला असं पुढून भेटलंच नाही, त्यामुळं आम्हाला लांबच्या लांबच.
हा बघा ना, किती मस्त दिसतोय ना बघा. अरे, महाराजांशिवाय काहीच नाही हो. महाराजांमुळे आज महाराष्ट्र आहे आपला. खूप भारी. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. पुन्हा बोललो जरा आपलं पुढं बघूया काय असं काय. पुन्हा पुढे गेलो मस्तपैकी. अरे, इथे असं मला असं म्हणजे आत जाऊन बघायचं आहे हो एकदा तरी. काय करायचं, आपण मिडल क्लास अफोर्ड करू शकत नाही, पण एक दिवस का होईना आपण आत जाऊ, 100% आत जाऊ आपण. एका तरी विमानात बसू आपण. आयुष्यात येऊन जर विमानात बसलो नाही तर काय केलं ना आपण. मला तर इथं ना असे म्हणजे फिरायला मस्त वाटत होतं इथं, भारी वाटलं मला सर्व असं म्हणजे बघण्यासाठी म्हणा. हे इथं आम्हाला विचारत होते टॅक्सी, म्हणजे नाही भाऊ, आम्ही चालतो, आमचे पाय आम्हाला भारी आहेत, टॅक्सी नाही, लयतले बसनं आम्ही जाईन. घड्याळ बघितलं, घड्याळ मस्त होतं. असं हे एअरपोर्ट. आणि तुम्हालाही कसा व्हिडिओ वाटला आणि एअरपोर्टही कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगाच आणि लाईक करा आणि तुमची इच्छा असेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी नवीन आहे त्याच्यामुळे अजून काय मला वाटत नाही तुम्ही मला सबस्क्राईब करचेला, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही जरूर करा. मी काय म्हणत नाही मला केलंच पाहिजे नाहीतर काय असं काही नाही. तुमची इच्छा असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असतील आणि माझे असे अजून व्हिडिओ यावे असे वाटत असेल तर मला सबस्क्राईब करा.